वसंतराव नाईक स्मृती प्रतिष्ठानचे माजी अध्यक्ष दीपक भाऊ आसेगावकर यांना सेवा पुरस्कार स्मृती प्रतिष्ठानच्या वतीने देत आहोत. अध्यक्षपद सुद्धा सांभाळले आहे. दोन हजार पाच पासून अध्यक्षपदावर आल्यानंतर सतत वीस वर्ष अध्यक्षपदाची धुरा सांभाळून वसंतराव नाईक प्रतिष्ठानचे कार्य केले. सतत छेचाळीस वर्ष वसंतराव नाईक स्मृती प्रतिष्ठानला सेवा दिली आहे. त्यांच्या कारकिर्दीमध्ये त्यांनी यशस्वीपणे कृषी गौरव पुरस्कार सोहळे, शेतकरी मार्गदर्शन शिबिर आणि अनेक उपक्रमाचे आयोजन केले आहे. एक उपक्रमशील, संयमी, मितभाषी, कवी मनाचे कृषिभूषण दीपक आसेगावकर अशी त्यांची ख्याती आहे. स्वच्छता आणि सुंदरतेचे भक्त असलेले, मनाने पण निर्मळ असलेले दीपकराव आसेगावकर सहकार सूर्य अप्पाजी आसेगावकर यांचा वारसा समर्थपणे सांभाळत आहे. वसंतराव नाईक, सुधाकरराव नाईक आणि मनोहरराव नाईक साहेब आणि नाईक परिवारांचे ते अतिशय विश्वासू आहेत. त्यांनी एकनिष्ठपणे प्रतिष्ठानाचे कार्य सांभाळले आणि आजही सोबत राहून मार्गदर्शन करीत आहे. ते शेतीत वसंतराव नाईक यांच्याकडून प्रेरणा घेऊन कोरडवाहू शेत जमिनीला ओलीत करून संत्रा, चिकू, लिंबूचे भरघोस उत्पादन त्यांनी घेतले होते. एच फोर कपाशीचे विक्रमी उत्पादन घेण्यासाठी टेलिफोन सिस्टीम प्रयोग करून शेतकऱ्यांना मार्गदर्शन केले. याकरता पंच्याण्णव शहाण्णवला त्यांना महाराष्ट्राचा कृषी भूषण पुरस्कार सुद्धा देण्यात आला होता. त्यांचा या ठिकाणी सन्मान आमच्याकडे करण्यात आला होता, याचा आम्हाला अभिमान आहे. यानंतर दुसरे.